नमस्कार मित्रांनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमच्यासाठी काजूची रेसिपी घेऊन येणार आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग बघूया काजूची भाजीची रेसिपी. लवकरात लवकर अपलोड होईल आपल्या चॅनलवरती. तर बघा, हे बघा काजूची थेट कोकणातून कोकणातून काजूची रेसिपी. फोडणी घालले घालायचं काम चालू आहे. आजी बघा कशी फोडणी घालते काजूची भाजी. बटाटा चिरते, बटाटे चिरणं चालू आहे. ही काजूची भाजी तर बनवायची आहे. हे बघा काजूची भाजी, इकडे आमटी, तिखट आमटी अशी धुवून घेतात आधी, घालायच्या आधी. कालुका इकडं, कालुकातनं काय एवढं दिसणार नाही. हे बघा तिखट मीठ आता टाकायचे, टाकणार आहात तिखट, हळद दोन चमचे हळद, ला गोडा मसाला आणि पाणी, गोडा मसाला आणि पाणी मिक्स आणि त्याच्यानंतर हलवणे. बघा मस्त ग्रेव्ही आहे, घमघमीत वास आलेला आहे, धुलेली आहे. आता पात पातेल्यात टाकणार. ही कढईत टाकलेली आहे काजूची भाजी. आता सर्व मिक्स करणार पलीन. बघ
हं, झाली भाजी. कड आला की झाली.
काजूची. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शिजायचे काम चालू आहे. ह्याच्यानंतर मीठ टाकणार. हे बघा मीठ टाकते.
भाजी पाणी टाकणार, त्यानंतर हा ढवळणार, भाजी मस्तपैकी ढवळणार. दोन च दोन तांबे पाणी, त्याच्यानंतर झाकण. कोकणातून काजूची भाजी कोकणातच खायला मिळते, पण को कोकणात आता काजू अजून आलेला नाही काय काय ठिकाणी, त्याच्यामुळे बाजारात आणलेली आहे. शिजायला होलतं लावत आहे.
हा लाकडं लावताय.
अशा रीतीने अर्धा तास लागेल शिजायला. आपण नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. ह्या पोपटाचं नाव काय ठेवायचं कमेंटमध्ये नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. हा आमचा राजा. शिजते अजून भाजी, कर येत आहे, आवाज येत आहे ना? हे बघा चुलीवरची अ- अति सुंदर अशी भाजी चुलीवरची कारल्याची भाजीचा.
काय आपला करतो त्याला पताच नाही येणार.
हे बघा.
बघा
हम्म. दिसत नाही. तर मंडळी आमच्या गावाकडची संध्याकाळ आता सहा पंचेचाळीस झालेत, सहा पंचेचाळीस वाजलेत. हे बघा संध्याकाळ. अशा रीतीने अशा रीतीने आपली काजू आपले कारल्याची भाजी कापून झालेली आहे. ती पण दाखवायचा प्रयत्न करीन मी. हे बघा काजूची भाजी शिजलेली आहे, ढवलत आहे आता पली पलीने. या कारल्याची भाजी मीठ घालतायत, घालते आई.
हे आता चुरायची मीठ घालून, ती कडू लागत नाही. आता बा झाली ना नरम की चुरायची, मग तव्यात घालायची, त्यात मिरी टाकायचा, कांदा टाकायचा. बोल अजून बोल.
हे बघा कांदा ठेचते.
हे चुलीमध्ये कांदे मसाल्यासाठी भाजाय ठेवलेले आहेत. हे बघा,
मसाला वाटाया
हे बघा कांदे दिसले. आता आपली शिजलेली आहे भाजी, थोड्या वेळात खाण्यासाठी तयार.
उतरायची.
हे बघा किती मस्त आहे. हे बघा भारी भाजी झाली, वास मस्त येते घमघमीत. ही बघा चूल आणि चुलीवरची भाजी, वाफा मारतायत. काजू चुलीवरची काजूची भाजी, काजूची भाजी. कोथिंबीर, कोथिंबीर आता ह्या काजूच्या भाजीत टाकणार आहोत आम्ही. रेसिपी कशी वाचली वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा. मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली आहे. ढवळ पलीन ढवळते, खाऊन बघ एक.
तुझं बघ,
हे बघा भाजी खाते मस्त आहे, अजून खायची आहे. भारी झाले, मस्त आहे.
तोंड कुठं दिसलंय बाबू तुझा?
दिसला दिसतंय
अर्धाच अर्धाच
दिसलं काय?
हाच हा
भारी भाजी झाली, खातोय मी आता. आता भाजी होईल
चला मस्त. काय पोरगा आहे ग यार.
ले भाजी मस्त झाली. बाजूला कर ना,
काय काय गरमा होते तरी
खाऊन ना हे करायचे मला. थांब, भाकरी दे झालाशी चवीत,
खाल्ल्यासारखी व्हायची व्हायची खाया नको.
जराशीच दे मला, भाकरी दे. मी दिसतोय काय फक्त? दिसतोय दिसतोय?
हो हो,
हां, हे बघा काजूची भाजी, हे बघा.
काय काय गरम पोटा लय व्हायला लागला आता.
हे बघा भाजी काय भाती मस्त झाली, मस्तच. नमस्कार. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलला सदस्य आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ उद्या आज सात वाजेपर्यंत प्रॉम्बेश होईल.